अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये पैसा आणि लक्ष्मीचा वास राहावा, आपला पैसा कधीच कमी पडू नये किंवा घरात पैशाची चणचण कधी भासू नये, तर ह्याच्यासाठी आपण कुठली सेवा करू शकतो. आणि सेवेबरोबर मी अशा काहीतरी महत्त्वाच्या टिप्स देणार आहेत की मी माझ्या आयुष्यामध्ये त्याचा अवलंब केला आणि आम आमच्या घरामध्ये पैसा असा म्हणजे होत नाही की कमी पडला आहे, म्हणजे पुरतो आहे एवढा तरी पुरतो आणि चिडचिड भांडणं पण होत नाहीत. पैसा नसला की माणसाच्या आयुष्यामध्ये म्हणजे कसं चिडचिड वगैरे होते, घरातले जास्त प्रॉब्लेम वाटायला लागतात, मग चिडचिड भांडणं होतात. तर मग ह्याच्यासाठी मी तुम्हाला सेवा तर सांगणारच आहे. पहिली आ सेवा अशी आहे की मी ना म्हणजे खूप खूप म्हणजे जवळजवळ दहा वर्षापासून मी वैभवलक्ष्मी व्रत केलं, म्हणजे करते एकवीस एकवीस शुक्रवारचं वैभवलक्ष्मीचं व्रत. बघा आता मोबाईलवर तुम्ही तुम्ही टाकलं ना तर येईल. तेव्हा आता काय एवढा मोबाईल वगैरे नव्हता, पण माझ्या शेजारच्या ताईत ना त्या करायच्या आणि मला काय माहिती त्यां त्यांनी हळदी कुंकाला वगैरे बोलवलं होतं प्रसादाला ह्याला. ते पाहिल्याच्यानंतर माझ्या मनात अशी आपसुक एक इच्छा निर्माण झाली की आपण हे करायला पाहिजे. आणि तेव्हा कशी परिस्थिती पण थोडीशी म्हणजे नाजूक होती, असं नाही की खूपच हालाकीची वगैरे नाही, बऱ्यापैकी होती, पण पाहिजे अशी नव्हती, म्हणजे थोडंसं असंच होतं चाललेलं असतं जे प्रत्येकाच्या आयुष्यात असतं. तर मग त्यावेळेस मग मी ते पाहिल्याच्यानंतर माझी खूप इच्छा झाली करायची. मग मी त्याच्याकडून त्यांनी पुस्तकं पण तेव्हा वाटली होती वैभवलक्ष्मीच्या व्रतांच्या, आम्हाला दिली होती प्रत्येकानं फळं आणि पुस्तकं, ओटी भरली होती आणि खिरीचा प्रसाद वगैरे केला होता. मग मी त्यांच्याकडून सगळी माहिती गोळा केली, मग ते त्यांना विचारलं आणि पुस्तकामध्ये तर ऑलरेडी सगळं दिलेलं आहेच, पण तरी पण मी त्यांच्याकडून विचारून मग मी तशीच शुक्रवारपासून उपवास चालू केले, म्हणजे एकवीस शुक्रवारचा मी संकल्प करून. पण तेव्हा ना काही कळत नव्हतं, म्हणजे नाही का मागायला पाहिजे काय काय, मी आपलं सहज मनाने भक्तिभावाने केले, मी खरंच मागितलं नाही काय की माझी इच्छा पूर्ती होऊ दे, काहीच नव्हतं. म्हणजे तेव्हाच्या काळात एवढं माहिती पण नव्हतं की संकल्प वगैरे नाही का असं तुम्ही मागा संकल्प करून, संकल्प सोडला पण मी मागितलं नाही, फक्त एवढं म्हटलं की आई महालक्ष्मी माझं म्हणजे हे मान्य करून घे, माझी सेवा मान्य करून घे आणि तू माझ्या आयुष्यामध्ये राहा. मी मनापासून फक्त तेवढं केलं आणि एकवीस शुक्रवार मी करायचेच काहीही झालं तरी. आणि तेव्हा तर म्हणजे पहिलं ना मी खिचडी वगैरे पण नाही खायचे, फक्त फळं दूध घेऊन करायचे, पण खूप एनर्जी छान वाटायची, ॲक्टिव्ह वाटायचं. आणि मस्त संध्याकाळी देवपूजा म्हणजे पूजा मांडून वगैरे कथा वगैरे वाचून नैवेद्य आरती सगळं करायचे, मनापासून करायचे पण. त्यामुळं मला ना खूप प्रसन्न पण वाटायचं. मी असं घरामधलं ना आमचं वातावरण खरंच खूप बदलत बदलत पण गेलं त्याच्यानंतर. मी असं काही म्हणजे जाणवलं नाही, पण आत्ता विचार केला ना वाटतं त्यावेळेसचा काळ आणि आत्ताचा काळात खूप फरक पडलेला आहे सगळ्या आयुष्यामध्येच. म्हणजे नाही का तुमचं जगणं, लाईफस्टाईल, तुमचं राहणीमान, सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्या म्हणजे नाही का सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटल्या आणि मला न मागता मला त्यांनी सगळं दिलं अक्षरशः. म्हणजे आणि मी खूप वर्ष केलं ते वैभवलक्ष्मीचं व्रत केलं, छान उद्यापन केलं, बायकांना पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करून म्हणजे त्यांचं ओटे बिट्या भरून सगळं मी व्यवस्थित उद्यापन तर करायचे मग आणि मनापासून करायचे ते. आत्ता पण करते, कोरोनानंतर पण मी केलं होतं एकदा दोनदा, आता सध्या नाही आहे पण मी करते, मला ते आवडतं, मनापासून मी ते केलं. मी म्हणत नाही मी केलं, त्यांना खरं सांगू का, वैभ आई लक्ष्मीनी माझ्याकडून ते करून घेतलं, वैभवलक्ष्मी मातेने करून घेतलं, त्यांनी इच्छा दिली आणि मी ते केलं. तर माझा हा ना खरंच खूप मोठा अनुभव आहे. म्हणजे मी त्याच्यात नव्हते, मला माहीत नव्हतं, पण सहज सहजासहजी त्या गोष्टी खूप होत गेल्या आणि खूप मला त्याचा छान म्हणजे खरं सांगते पैशाच्या बाबतीत तर ना खूप मला छान म्हणजे त्याचा अनुभव आहे आई महालक्ष्मी मातेचा. का माहिती आहे का, तेव्हाचं म्हणजे एवढं काही नव्हतं घरात, खूप म्हणजे गोष्टी पण पाहिजे होत्या, नवीनच सगळं होतं. मग त्याच्यानंतर घर झालं, घर झाल्यानंतर गाड्या वगैरे पण झाल्या. मेन म्हणजे ना मुलाचं पण शिक्षण चांगल्या शाळेमधून, चांगल्या क्लासमधून, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहिजे असं सगळं झालं. असं नाही म्हणणार की मला खूपच नाही का करोडो रुपये भेटले, पण नाही, माझी जी छोटी छोटी स्वप्न होती ना ती पूर्ण झाली. माझे जे म्हणजे सोन्याच्या बाबतीत बायकांचं असतं बघा, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, ते पण मी स्वप्न पाहिलं होतं एक. ते अक्षरशः आपल्यासारख्या माणसांना नाही का पूर्ण हो म्हणजे खरं आपण ते स्वप्नच राहतं, पण माझं महालक्ष्मी मातेने माझं ते पण पूर्ण केलं. म्हणजे मला एक घंट्यांचं खूप स्वप्न होतं पहिलं, मला असं एवढ्या तोळ्याचं पाहिजे, असं डिझाईन बघून वाटायचं वाटायचं कधी भेटेल का, पण मी आईला कधी मागितलं नाही, पण ते स्वप्न होतं, आईनं ते जाणून घेतलं वैभवलक्ष्मी मातेनं माझं. आणि मला ना ते खरंच भेटलं, एवढं सहजासहजी भेटलं ना की म्हणजे ते वाटत पण नाही की ते आत्ता मला ते वाटतं की कसं काय पूर्ण झालं. आणि ते कमी किंमत असताना सोन्याचं भेटलं, आता त्याची डबल प्राईस झाली. मग ते पण एक लक्ष्मी मातेने म्हणजे तुम्हाला दिलेला प्रसाद आहे, तेव्हा तुम्हाला ती बुद्धी देणं, तो तेव्हा तुम्ही ते खरेदी करणं, आता त्याची किंमत डबल होणं, हे पण म्हणजे ते आपल्याला नाही का म्हणत आपण लाभ होतो, लक्ष्मीचा लाभ होतो किंवा लक्ष्मीचं आगमन होतं, हेच आहे ते. मग त्याच्यानंतर असं नाही की मिस्टरांचा पण पगार आहे, ते पण सेविंग करतात. आता एवढे एवढे महागाईचे काळ आहेत ना, तरी मी म्हणते लेडीजनी ना आपण पण आपल्या नवऱ्याला साथ दिली पाहिजे, आपण पण लई गोष्टींचा हट्ट नाही केला पाहिजे. आपल्या घरात काय वस्तू आहेत, आपल्याला खरंच त्या वस्तूंची गरज आहे का, हे आपण बघायचं अगोदर, घ्यायच्या अगोदर. मी तर बघते स्वतः, म्हणजे माझ्या घरात आहे ना आता, मस्त इच्छा होती नवीन बघितलं ना खरंच इच्छा होती, बाई आहे मी पण एक लेडीज आहे, मला पण असं नवीन नवीन वस्तू आल्या ना खूप घ्यावंसं वाटतं, पण वाटतं नाही आपल्याकडे पहिले एक शिल्लक आहे ऑलरेडी, आपण ते पण जास्त यूज करत नाही, मग हे नेऊन आपण ह्याच्यात पैसे घालवणार आणि ते तसेच म्हणजे ते डेड इन इन्व्हेस्टमेंट होती. ज्या गोष्टी आहेत ना तुमच्याकडे सुस्थितीमध्ये आहेत, तुम्ही वापरू शकता, खराब नाहीत झाल्या, त्या खरंच व्यवस्थित वापरा, म्हणजे त्याला किंमत देऊन वापरा. त्याला पण आपण लक्ष्मी दिलेली असते. आपल्याला कुठलीच गोष्ट फुकट नसते भेटलेली आयुष्यामध्ये. भांडं असू द्यात, कपडे असू द्यात, कुठल्या पण गोष्टी असू द्यात, घरातल्या शोच्या वस्तू असू द्यात. बघा आपल्याला कसं असतं, नवीन मार्केटमध्ये आलं की घ्यायचं आणि जुनं फेकू द्यायचं. पण असं नाही, आपण त्या जुन्यासाठी पण ठराविक अशी किंमत दिलेली असते पैशांची आपण त्यांना, मग ते आपण त्याचा वापर करणं गरजेचं आहे. हां ठीक आहे, एखादा खराब वगैरे झाला तर तुम्ही नक्कीच ते फेकून त्या नवीन घ्या, पण ते जर चांगलं असेल, व्यवस्थित असेल तर तुम्ही खरंच वापरा. मग ह्याच्यामध्ये ना आपण खरंच खूप पैसा वेस्ट करतो. कपड्यांमध्ये पण आपल्याला ब्रँडेडच पाहिजे, सगळं ब्रँडेड कशाला पाहिजे ना, का ब्रँडेड घ्यायचं? मी तर म्हणते खूप महागाचं घेण्यापेक्षा ना त्यात एक दोन तीन वस्तू येतात, तीन एखाद्या महागाद्या महागड्या साड्यांमध्ये बघा आपण म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या साड्या आपण दोन तीन घेऊ शकतो आणि आपण त्या नंतर नंतर असं नवीन स्वरूपात घालू शकतो, वेगळ्या वेगळ्या फंक्शनला घालू शकतो, कार्यक्रमात, साखरपुड्यात वेगळं आणि वेगळं दिसतं ते. आणि तुम्ही एकच खूप महागाची घेतली, तुम्ही एकदा घातलं तरी लोकांच्या लक्षात येते, मग आपल्याला ती परत रिपीट नकोशी वाटते घालायला, की नाही का मग बघितलेली माझी ही साडी मग कशाला ना घालायचं, असं मग होतं. त्यामुळं काय करायचं, आपलं थोडीशी आपण पण आपल्या बुद्धीचा वापर करायचा, आपण पण पैसे बचत करू शकतो. जरी आपण गृहिणी आहेत ना तर आपण नाही कमवू शकत, तुम्ही कमवू नाही शकला तरी ठीक आहे, पण तुम्ही जी बचत करताना ते सुद्धा तुम्ही कमवल्यासारखं असतं पैशांची. मग बा बायका पण हे खूप आपण पण आपल्या दोघांचं पण कर्तव्य आहे, पुरुषाचं पण आणि स्त्रीचं पण. घरामध्ये पैसे कसा वापरायचा दोघांनी विचारपूर्वक वापरायचा, कुठला पण डिसिजन घेताना एकामेकाचा सल्ला घ्यायचा, आपण हे क करतोय हे योग्य आहे का, आपल्याला ह्याची गरज आहे का. उगं नाही का मग आले पैसे घेतले घालवले आणि मग परत मग टेन्शन येऊन बसतं, मग कशाने हे कर्ज फेडायचं, हे करायचं, ते करायचं, मग खूप खूप टेन्शन येतं. मग त्याच्यातून भांडणं चिडचिड घरात राहते आणि सारखं नाही नाही होत, आणि नाही नाही म्हटलं ना लक्ष्मी खरंच घरामध्ये राहत नाही. तर मग तुम्ही काय करायचं, आलं ना तुमचे पैसे पैसे पगार वगैरे आला ना, तुमचं ठरवायचं ह्या महिन्यात तुम्हाला कुठला खर्च करायचा आहे, आपल्याला तो गरजेचं आहे का, मुलांचं शिक्षण वगैरे त्याच्यासाठी पण ठेवलाच पाहिजे. आजकाल तर किती महाग झाले शिक्षण, खूप म्हणजे खूपच महाग झाले. आणि आपल्याला वाटतं आपली मुलं चांगल्या कॉलेजमध्ये चांगल्या कॉ क्लासमध्ये शिकावीत, मग आपल्याला ते करावंच वाटतं. त्याच्यासाठी पण आपण भविष्याचा विचार आतापासून केला पाहिजे. असं नाही की तुम्ही खूपच जीव मारा, नाही मारायचा, पण हा प्रत्येक डोळसपणे खर्च करायचा. मी म्हणते जिथं वाटतंय ना गरज आहे तिथं करा, पण जिथं नाही आहे ना तिथं नाही करायचं. आणि आपल्या बायकांमध्ये ती कला चांगली असते, पण आपल्याला काय होतं कधी कधी आपण मोहाला बळी पडतो. आपल्याला आवडलं ना मग असलं तरी आपल्याला ते असावंसं वाटतं. मला पण खूप वेळा होतं आणि नवीन नवीन मी ते केलं पण, मग केल्याच्यानंतर मग घेतल्याच्यानंतर मलाच पश्चाताप व्हायचा की मग नाही का कशाला घेतले एवढं डबल हाय आपल्याकडं तरी उगाच पैसे गेले. मग असं घरात म्हणजे पैशाचे पण मग राहायचे नाहीत हातामध्ये, जायचे खर्च होऊन. मग त्याच्यानंतर मी थोडंसं म्हणजे शिकत गेले, थोडंसं वयामानानुसार प्रत्येक लेडीज शिकते, मग शिकत गेले आहे ना नाही घ्यायचं मग त्या गोष्टी, वाटलं ना तरी नाही घ्यायचं.
असं ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. मी तर म्हणते ना, सगळ्यात चांगली इन्व्हेस्टमेंट काय आहे माहिती आहे का? तुम्ही थोडंसं ना असं बाहेर फिरा, निसर्गाच्या सानिध्यात जा, हे करा ते करा ते करा. मॉलमध्ये गेलं की नाही आपला खूप खर्च होतो, आपल्याला नसतं पाहिजे ते सेल वगैरे बघून आपण अजून मोहात पडतो. पण आपण हे बघत नाही की ते सेल ठीक आहे, पण ते त्यांचं त्यांचं प्रॉफिट बघतात, ते त्यांचा सेल करतात, ते त्यांच्या बिझनेसचा, आणि आपल्या गळ्यात मारतात ते आणि आपला पैसा जातो आहे. आपल्याकडं आहेत ना कपडे, पण किती ढिगाणी कपडे असतात तरी आपण घेऊन येतो. एक एक साडी आपण वर्ष वर्ष वापरत पण नाही, तरी पण आपण चार पाच साड्या घेऊन येतो. मग हे पण थोडंसं चुकीचं आहे ना. हा गरजेच्या वेळेस सण सूद कार्यक्रम वगैरे असेल, काय हे असेल ना, अवश्य घ्या, छान राहा, मस्त राहा. पण नाही का असंच आणून आवडलं आहे सेल आहे म्हणून आणून ठेवलं कपाटात आणि त्याला वापरायचं नाही, मग हे पण नाही ना योग्य. मग ह्या असे करा. आणि स्वतःसाठी म्हणजे नाही का पैसे तर सगळा आनंद असा नसतो कधी. तुम्ही पिक्चरमध्ये मॉलला ह्याला त्याला ठिकायचा, पण कधीतरी बाहेर पडून बघा, थोडं शहराच्या बाहेर जा, छान छोट्या हॉटेलमध्ये जेवण करा, मस्त निसर्गात फिरा, बघा त्यात पण खूप वेगळा आनंद आहे. कधी कधी एखाद्या छोट्या लांब असं देवदर्शनाला निघून जा, स्वामी समर्थ तर अक्कलकोटला बसलेत बघा किती छान वाटतं. म्हणजे इकडला खर्च आपण इकडं म्हणजे हे करू शकतो. आणि मग तुमचं ना खर्चामध्ये पण तुम्ही थोडंसं आता ह्या महिन्यात आपण हा हे केलं आहे ना, मग ह्या महिन्यात आपण दुसरा बाकीचा वेगळा खर्च नाही करायचा, मग त्याचं नियोजन पुढच्या महिन्यामध्ये करायचं, कुठल्या पण एखाद्या खर्चाचं असेल ते. आणि मेन म्हणजे ना बाहेरच्या गोष्टीत जास्त नाही घालवायचं. आता बघा बाहेर खूप म्हणजे खाण्याचा नाद आहे, बाहेर हे खा ते खा ते खा खा ठीक आहे, कधीतरी हाऊस म्हणून खा तुम्ही एखाद्या वेळेस, ते ना तुमच्या शरीरासाठी पण चांगलं नाही आहे. आणि पैशाच्या बाबतीत तर बोलूच नका, किती किती महाग आहे, सगळं महाग झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही काही गोष्टी घरात पण करू शकता. मग ही लेडीज करू शकते ना, आपण एक हाऊसवाईफ असाल तर तुम्ही नेमकं ते करू शकता. जर येत नसेल तर आता यूट्यूबवर बघताय ना तुम्ही किती सगळ्या रेसिपीज आहेत, मग तुम्ही ट्राय करा. आपल्या तिथं पण आपली थोडीशी बचत होते. आणि मेन म्हणजे तुम्ही हेल्दी स्वच्छ खाणं जेवण करता. हा पण कधीतरी चेंज म्हणून तुम्हाला वाटलं आठवड्यातनं पंधरा दिवसातनं बाहेरचं खा, ते पण करा. हे तुम्हाला मॅनेजमेंट जमलं पाहिजे. आणि हे सांगू का, हे आपल्या बायकांच्या हातामध्ये खूप आहे, हे आपल्याला जन्मताच अवगत कला आहे पुरुषांपेक्षा. असं नाही माहीत की काय काय दादा लोकांना पण असं, पण पुरुषांना जास्त नसते, पण बायकांना ह्या गोष्टींचं खूप ज्ञान असतं बऱ्यापैकी. बाईना खरंच खूप बचत करू शकते. आता आमच्या घरातमध्ये जर मी तर पर्सनली सांगते, आणि माझे मिस्टर म्हणले ना आपण हे खर्च करू, मी म्हणते कशाला, हे आपल्याकडं आहे ना. मग मी असं करते, मी बघते कुठला आहे का नको. मग हे म्हणतात अरे बघ दुसऱ्याच्या बायका एवढ्या म्हणजे नाही का घेतात करतात. अहो म्हटलं ठीक आहे, ते त्यांना लागत असेल पण आपल्याला लागत नाही आहे ना, आपल्याला काय गरजेचं आहे हे आता आपण बघू. म्हणजे मी असं थोडासा आपणच थोडासा बायकांनी थोडा आळा घालायचा, मुलांवर पण घरातल्यांवर पण. असं नाही की पूर्णच तुम्ही जीव मारा, नाही, जीव पण नाही मारायचा आणि अफाट खर्च पण नाही करायचा, मधलं मध्य साधायचा कुठल्या पण गोष्टीचा, जास्त इकडं पण नाही जास्त तिकडं पण नाही, मधला मध्य साधायचा. आणि तिथून बघा तुम्ही थोडंसं ह्या पण विचार करा. आणि महालक्ष्मी मातेचं मी तर माझा पर्सनली अनुभव आलेला आहे मला दहा वर्षात माझी खरंच खूप भरभराट आणि प्रगती झाली. म्हणजे जे मी स्वप्न पाहिले होते ना, जे आपण बघतो आपल्या म्हणजे आता आपण ज्या लेवलला असतो त्यानुसार.
आपलं भविष्य आपल्याला कसं पाहिजे, आपल्याकडं काय काय पाहिजे, तर त्यानुसार मला ना आईनं सगळं दिलं. तेव्हा म्हणजे मी वैभवलक्ष्मीचंच व्रत केलं, तर बाकी काही नव्हतं केलं. आणि मनापासून मी त्यांना काही मागितलं पण नव्हतं, पण त्यांनी मला न मागता एवढं सगळं शिकवलं. पण मला पण त्यांनी म्हणजे बुद्धी दिली की बाई तू इथं नको खर्च करू, थोडेसे म्हणजे दागदागिन्यात खर्च कर, ते का तर आपल्या भविष्यात वेळेला ते उपयोगी येतात. तुम्ही ते खर्च करू म्हणजे नाही का मोडून वगैरे आपल्याला जर मुलांच्या शिक्षणाला घराला लावायला आपण ते मोडू शकतो, त्यातनं आपल्याला डबल पैसा उत उभा राहतो आणि आपण ते मग कधी पण त्याचा म्हणजे आणि तुमच्या हौस पण होती. तुम्हाला सांगा सोन्याचे दागिने थोडे तरी पाहिजेतच. पहिल्यापासून बघा आपल्याला सांगतात की आपल्या म्हणजे गळ्यात कानात पहिल्यापासून असायचे की सोन्याचं पाणी अंगावरून बायकांच्या जावं चांगलं असतं ते म्हणूनसाठी. त्याच्या मागं पण शास्त्र आहे. असं नाही की तुम्ही दोन ग्रॅम तीन ग्रॅम थोडं थोडंच करायचं. मी तर खूप थोडं थोडं करते आणि मला घरात खर्चायसाठी पैसे देतात, मी खर्च पण सगळा मॅनेज करते घरामधला, प्लस त्याच्यातून मग भिशी लावायची. असं तर आपल्याकडं माहे बाहेर मागं पडत नाहीत. मग सोनाराकडं लावा किंवा आपल्या मैत्रिणी मैत्रिणी लावायची, लागले भिशी की तेवढेच दोन तीन ग्रॅम घेऊन यायचं, चार ग्रॅम पाच ग्रॅम तुमचं काय असतील म्हणजे तुमच्या बजेटनुसार ते तुम्ही करू शकता. आणि खरं सांगू हे थोडं थोडं वाटतं, पण तुम्ही काही वर्षानंतर बघितलं ना, आठ दहा वर्षानंतर आपल्याकडं खरंच बऱ्यापैकी खूप चांगलं म्हणजे सगळ्या गोष्टी साठलेल्या असतात. पैसा म्हणू नका किंवा दागिने म्हणू नका, बऱ्यापैकी तुमच्याकडे साठलेले असतात आणि त्यातून तुम्ही एक एखादी मोठी गोष्ट छान अशी करू शकता. तर ह्या का तुम्हाला हे जर आवडत असतील माझे असे व्हिडिओ, मी माझे स्वतःचे अनुभव सांगते, म्हणजे काही त्याच्यामध्ये स्वतःचे असतात, काही मैत्रिणींचे ओळखीच्या लोक लोकांच्या असतात, पण मी त्यांचं निरीक्षण करून मला वाटतं ना आपल्या आयुष्यामध्ये सर्वसामान्य आपण आहोत तर आपल्या आयुष्यात काय बदल पाहिजेत किंवा काय चांगलं झालं पाहिजे ते मी माझ्या सोप्या भाषेमध्ये सांगायचा प्रयत्न करते. आणि तुम्हाला जर खरंच असं खूप ताईंना दादांना वाटत असेल ना घरात पैसे राहत नाही, चिडचिड होत्या म्हणजे चिडचिड होती, टिकतच नाही, पगार आला की संपतो, लास्टच्या तारखेला पैसाच हातात राहत नाही, तर तुम्ही ना म्हणजे ताईंनी तुम्ही वैभव लक्ष्मीचं व्रत मनापासून करून बघा, अगदी मनापासून, काही नाही त्यात लय सोपं आहे. तुम्ही हे करा, अकरा अकरा कर अकरा शुक्रवार करू शकता किंवा एकवीस शुक्रवार करू शकता. मग लास्टच्या शुक्रवारी तुम्ही उद्याप उद्यापन करू शकता. खिरेचा नैवेद्य दाखवतो कोण पुरणपोळी, तुमच्या इच्छेनुसार काय असेल ते तुम्ही करा. आईला सगळा नैवेद्य ग्रहण करून ती आई तृप्त होते आणि आपल्याला ना खरंच आपल्याला जे पाहिजे ना ते तेवढं तरी नक्कीच देते. मी असं म्हणणार नाही की खूपच, पण नाही, तुम्हाला तुम्हाला ह्या अडीअडचणी असतात ना संसारातल्या छोट्या छोट्या, त्या खरंच जाणवत नाहीत आणि तुमच्या सगळ्या गोष्टी होऊन जातात अक्षरशः. तर मग तुम्ही हे एक करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना ते आपण <clears throat> हे म्हणतो ना की ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा एक मंत्र म्हणा, हा पण खूप सोपा मंत्र आहे. ही एक माझ्या तोंडामध्ये असतो, म्हणजे नाही का देवपूजा करताना किंवा देवीच्या मंदिरामध्ये गेले की ही हा एक मी मंत्र तुम्ही पाठ करून ठेवा, सोपा आहे. तर म्हणायचा हा अकरा वेळा म्हणा दिवसातून, कधी पण बसता उठता म्हणा. आईला फक्त म्हणायचं, बाई माझ्या घरात तू चांगल्या रूपाने वास कर, तू माझ्या चांगल्या मार्गाने माझ्या घरात ये, माझ्याकडं म्हणजे नाही का लक्ष्मी ये, माझ्याकडं कुलक्ष्मी नको. मग तू त्यातून खरं सांगू का, लक्ष्मी आली ना तर आपलं घर ना खरंच खूप म्हणजे चांगलं होतं. घरातल्या माणसांचे स्वभाव चांगले, पैसा कसा येतो ह्याला पण खूप महत्त्व आहे. चांगल्या मार्गाने येणारा पैसा ना टिकतो पण आणि तो तुम्हाला सुख देऊन जातो. पण जर एखाद्याच्या हरमळ तरमळ असेल ना, तुम्हाला आता जरी वाटलं ना चांगले, पण त्याची आपल्याला फेड करावी लागते. त्यामुळे शक्यतो चांगला चांगल्या मार्गाने कष्टाने आणि आपल्या घरात यावा आणि आपण पण त्याची तेवढीच रिस्पेक्ट करावी, त्याला किंमत द्यावी. पैस पैसा म्हणजे आपण फक्त नाही का नोटा नाही नोटा नाही म्हणायचे, ते लक्ष्मी आहे. आपलं त्याच्यावर अख्खं आयुष्य आहे आता सगळ्या लोकांचं. पैशाशिवाय काही होत नाही. हॉस्पिटलमध्ये गेलं तरी पैसा लागतो, खायला पण दररोजच्या वस्तू आपण घेतो त्याच्यासाठी पैसा लागतो, सगळ्या गोष्टीसाठी पैसा. मग ते लक्ष्मी आहे, ते आपलं जीवन आहे असं म्हटलं तरी चालेल. तर आपण त्याची रिस्पेक्ट केली पाहिजे. आपण कुठं घालवतोय आता काही दो म्हणजे आता राग म्हणू नका, पण काही दादा लोकांना बघा म्हणजे नाही का दारूचा जुगार किंवा म्हणजे सिगरेट वगैरे अशा गोष्टींचा नादा असतो, पण हा मान्य असतो ना, पण तुम्ही ना त्याचं प्रमाण कमी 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 करत आणा. माझी खरंच एक म्हणजे रिक्वेस्ट आहे. मी खूप जवळून काय माझ्या अशा बघितलेत लोकं की एवढी चांगली त्यांची परिस्थिती असताना, एवढा पैसा पाणी असताना ना अक्षरशः आता ते खूप लयाला गेलेत. म्हणजे त्यांनी हाताने ती वेळ आणली. तुम्ही लक्ष्मीला किंमत दिली नाही, तुम्ही जुगाराच्या जुगाराच्या नादी लागला, तो पैसा गेला. परत दारू सिगरेट हे ते, त्यांनी तुमची हेल्थ खराब होती, प्लस पैसा पण राहत नाही. म्हणून ना लक्ष्मीला थोडीशी किंमत द्या आणि बघा तुमच्या घरात किती भरभराट सुख समाधान लाभतं. आणि तुम्ही ते म्हणजे कम चांगलं का कमवायचा पैसा कष्टाचा माहिती आहे का, तुम्ही त्या पैशातून तुम्ही अन्न ग्रहण करता तर तुमचं शरीर पण तसं होतं. तुम्ही चांगल्या मार्गाच्या पैशातून अन्न जर खाल्लं ना तुम्हाला रोगराई खरंच शक्यतो तर नाही नाहीच लागत. जर तुमचं पूर्वकर्म असेल तर ते भोगावं लागतं, पण शक्यतो तर नाहीच. पण तुम्ही जर वाईट मार्गाने खाल्लं ना ते त्याच्या मागं हरमळ तळमळ पण आपण लोकांचे खातो, मग ते आपल्या शरीरात त्याची पण एनर्जी निर्माण होते. त्यामुळे बघा तुम्ही देवाचा प्रसाद खाताना आपल्याला किती छान वाटतं मंदिरातल्या, आणि त्याला चव किती वेगळी असते. आणि तेच आपण आपल्या घरी मस्त बनवतो, पण त्याला एवढी चव येते का नाही, का तर तिथं त्यांचा आशीर्वाद असतो, तो त्या मा त्या मार्गाने आलेला प्रसाद असतो. तर मग हे आपण छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात ठेवायचा आणि इम्प्लिमेंट करायचं आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टींचं. आणि बघायचं आपण थोडंसं डोळसपणे बघायचं. बघा आता बायकांना पण कसं भाज्या आणा किती पण, मग त्या खराब झाल्या तरी बघत नाहीत, परत दुसऱ्या आणा. मग त्यामुळं अगोदर बघायचं एकदा महिन्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा फ्रीजमध्ये बघायचं काय शिल्लक आहे आपल्याकडे, किती शिल्लक आहे, आपल्याला किती लागणार आहे, ह्याचं पण थोडं मॅनेजमेंट करायचं. परत किराणा मालाचं पण असतं बघा, काही काही म्हणजे नाही का डाळी डोळी बघत नाहीत, किती किती दिवसाचे असतात, त्या खराब होतात, मग त्या फेकून दे हे कर, त्या पण फुकट नाहीत नाहीत लोक क कसं म्हणतात ना, अन्ना अन्नासाठी दाही दिशा, म्हणजे अन्नासाठीच माणूस खरं तर जगतो, जेवण पाहिजे. तुम्ही बाकीच्या गोष्टी इग्नोर करू शकता, पण खाण्यासाठी मग धान्याला पण तुम्ही रिस्पेक्ट द्या. आपल्या घरातल्या डाळी डोळी हा पक्ष्यांना खाऊ घाला पहिली गोष्ट तर. थोडेसं आपण खातो ना त्याच्यातले थोडे चार तांदूळाचे ब मुठभर तांदूळ तुम्ही गॅलरीत टाका किंवा खिडकीत ठेवा, टेरेसवर टाका, त्यांचा पण आत्मा तृप्त होतो आणि तुमच्या घरात बरगत बरकत राहते. तुमच्या दारात कधी श्वान आलं, कुत्रं आलं तर तुम्ही अर्धी भाकरी घाला त्याला खायला, ह्यानी पण तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहते.
तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुम्ही तुमच्यातला थोडासा माणूस जागा केला ना, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतात. आणि मी तर पहिल्यापासून सांगते व्हिडिओमध्ये की बरोबरी करू नका. आपल्याला काय होतं, एखाद्या मैत्रिणीने काय घेतलं खूप ब्रँडेड वगैरे की आपल्याला पण घ्यावंसं वाटतं. पण हा जर तुमच्या ऐपत असेल, तुमच्याकडे भरपूर असतील ना सेविंग्स वगैरे, तर तुम्ही घ्या. पण जरी पण आपल्याकडे नाही आहे, आपल्याला माहिती आहे आपल्या नवऱ्याची परिस्थिती कशी आहे काय आहे, तरी पण आपण त्या गोष्टी घेतो. मग हे चुकीचं आहे ना. मग त्यांना पण ट्रेस येतो, मिस्टरांना पण, मग आपल्याला पण त्याच्यानंतर मग त्या आणलेल्या वस्तूचा आपल्याला सुखाचा उपभोगच घेता येत नाही. मग अशा गोष्टी नाही करायच्या. आपल्या आपले आपले ते म्हणतात ना, आपण काही खर्च करू शकतो, आपल्याकडे येतं की ते आपण त्याचा किती खर्च करू शकतो असं करायचं, दुसऱ्याचं बघून नाही करायचं कधीच. आणि आणि तुम्हाला सांगू, थोडंसं डोळसपणे बघितलं ना, कमी किमतीत पण खूप चांगल्या चांगल्या वस्तू भेटतात, फक्त तुम्हाला शोधायला पाहिजे. तुम्ही हे शोधा आणि घ्यायचं, सगळं घ्यायचं, पण प्रमाणात घ्यायचं, लोकांच्या नादी लागून नाही घ्यायचं. आपल्याला कशाची गरज आहे त्यानुसार आपण घ्यायचं आणि सगळं होतं व्यवस्थित. तर तुम्ही हे करून बघा. तुम्हाला जर असे माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.